सोलापूर शहरातील महापालिकेच्या दोन जलतरण तलावात स्प्रिंग बोर्ड व डायफिटसाठी जिल्हा नियोजन समितीकडून 1 कोटी 61 लाख रुपयांचा निधी नाविन्यपूर्ण योजनेतून मंजूर झाला आहे. यामुळे या शहरातील आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय स्तरावरील डायव्हिंग स्टार्सची मोठी सोय होणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिली. सोलापूर शहरात महापालिकेचे मार्कंडेय जलतरण तलाव आणि वीर सावरकर जलतरण तलाव आहेत. या दोन्ही तलावाचे नूतनीकरण करण्यात आले. मात्र राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील डायव्हिंग स्टार्सला आवश्यक असलेले स्प्रिंगबोर्ड व ड्रायफिट आवश्यक निधी अभावी उपलब्ध नव्हते. या संदर्भात डायव्हिंग स्टार्स आणि पालकांनी निवेदनाद्वारे आयुक्तांकडे मागणी केली होती. महापालिकेकडे निधी उपलब्ध नसल्याने महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी या संदर्भात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला. तसेच जिल्हा नियोजन समितीकडेही या संदर्भात प्रस्ताव पाठवला. अखेर जिल्हा नियोजन समितीने नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत यासाठी 1 कोटी 61 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. यामुळे सोलापूर शहरातील महापालिकेचे दोन्ही जलतरण तलाव आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय स्तरावरील डायव्हिंग स्टारसाठी सोयीचे ठरणार आहेत. प्रॅक्टिससाठी या दोन्ही जलतरण तलावाची मोठी मदत होणार आहे.
36.26 कोटी रुपये आम्हाला लागणार आहेत. याशिवाय शिक्षणावर होणारा खर्च आहे, म्हणजे आम्हाला काही अनुदान 50% शासनाकडून येतं, इतर आम्हाला महानगरपालिकेचा हिस्सा टाकावा लागतो. त्याच्यासाठी 36.56 कोटी रुपये आम्हाला लागतील. या अंदाजपत्रकात आम्ही निवडणुकीचा खर्चही एक पकडलेला आहे, तो 10 कोटी रुपये साधारणपणे निवडणुकांसाठी लागतील असं एक अंदाज पकडला आहे. परिवहन विभागाला तुम्हा लोकांना माहिती असेल, 2015-16 नंतर ते ज्या काही कारणाने परिवहन व्यवस्था कोलमडली, त्यानंतर महानगरपालिकेला मोठ्या प्रमाणावर त्यांना अनुदान द्यावं लागतं आहे पगार आणि पेन्शनसाठी. तर याच्यासाठी 14 कोटी रुपये महानगरपालिका परिवहन विभागाला पगार पेन्शन यांच्यासाठी देणार आहे. याशिवाय रस्ते, ड्रेनेज, STPs, विद्युत यांच्या सगळ्या देखभाल दुरुस्ती, वाहन, इंधन खर्च या सगळ्यांवरती आपल्याला मोठ्या मोठ्या बाबी सांगितल्या. तर आम्ही जे अंदाजपत्रक बनवलेलं आहे, 1157 कोटी रुपये हे कर्ज, शासकीय निधी आणि महानगरपालिका असं मिळून बनवलेलं आहे आणि 710.69 कोटी रुपये हे फक्त महानगरपालिकेचं अंदाजपत्रक आम्ही बनवलं आहे. हे जे अंदाजपत्रक बनवलं आहे, तर त्याच्यामधल्या ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत, म्हणजे शासकीय निधीमधून काय प्रकारची कामं, हे जे मी सांगितलं ते महानगरपालिकेचा खर्च तुम्हाला सांगितलं.